मित्रांनो, हा आहे सॅमसंगचा टॅबलेट जो तुम्हाला अगदी मोफत मिळू शकतो. हो, अगदी शंभर टक्के मोफत मिळू शकतो आणि तो मागच्याच वर्षी चेतनला सुद्धा मोफत मिळालेला होता. तर हा मोफत टॅबलेट तुम्ही कशा पद्धतीने मिळू शकता तर ते पाहूया. तर दरवर्षी महाराष्ट्र सरकार महाज्योती मार्फत दहावी पास झालेल्या मुला मुलींना M S T C E T, J double E, नीटचा अभ्यास करण्यासाठी मोफत हे टॅबलेट देतं आणि दररोज सहा जीबी इंटरनेट सुद्धा. तर मागच्याच वर्षी चेतनने सुद्धा आपला इंस्टाग्रामवरती आलेला व्हिडिओ पाहून या योजनेसाठी अप्लाय केलेलं होतं आणि त्याची निवड झाली आणि त्याला हा मोफत टॅबलेट मिळालेला आहे. खूप जणांना वाटतं की ही योजना फेक आहे, टॅब मिळत नाही, परंतु मी तुमच्यासाठी येथे लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे. तर हा टॅबलेट तुम्ही आता कसा मिळू शकता, तर यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असायला पाहिजे, दोन हजार चोवीस मध्ये दहावी पास झालेले असायला पाहिजे, ग्रामीण भागातील असाल तर कमीत कमी साठ टक्के आणि शहरी भागातील असाल तर कमीत कमी सत्तर टक्के तुम्हाला दहावीला असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही ओबीसी किंवा व्हीजे किंवा एन टी बी सी डी किंवा एसबीसी कॅटेगरीचे असणं गरजेचं आहे. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख पंचवीस जुलै दोन हजार.